पोडियम ऑन है, पोडियम ऑन करो ना,
Audio check one two three four five six. Audio check one two three four five six. Okay. Audio check one two three four. नमस्कार, मी नवनाथ बन, आपल्या सगळ्यांचं स्वागत. येतोय आवाज? हा, थोडा आवाज जास्त झालाय आवाज.
चेक करो ना podium.
Audio check one two three four five six. नमस्कार. Audio check one two three four five six. नमस्कार. Audio check one two three four five six. मागे ना कुमार बोल. नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामधील या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी नवा धंदा सुरू केला आहे का, असा माझा सवाल आहे.
संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषद घेऊन दिल्लीत दहा हजार कोटी गेले, पाच हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला असा आरोप केला. परंतु संजय राऊत यांना माझा सवाल आहे, जर का दिल्लीमध्ये दहा हजार कोटी ट्रान्सफर झाले तर ते दहा हजार कोटी ट्रान्सफर करण्यासाठी संजय राऊत यांनी अंगडियाचा धंदा सुरू केला आहे का? कारण संजय राऊत यांना नवनवीन व्यवसाय सुरू करण्याची सवय आहे आणि आजची पत्रकार परिषद बघितल्यानंतर मला असं वाटलं की संजय राऊत एकतर अंगडियाकडे नोकर म्हणून कामाला असतील किंवा अंगडियाचा नवा धंदा त्यांनी सुरू केला असेल. काय आरोप करतायत की दिल्लीमध्ये दहा हजार कोटी ट्रान्सफर झाले? अहो संजय राऊत, जरा तुमच्या जिभेला काही हाड वगैरे आहे का नाही? ज्या पद्धतीनं तुम्ही आरोप करतायत हे आरोप अतिशय बिनबुडाचे आहेत. जर खरंच दहा हजार कोटी दिल्लीला ट्रान्सफर झाले असतील तर त्याचे पुरावे तुमच्याकडे आहेत का? असेल तर आदरणीय गृह खात्याकडे त्याबद्दलची तक्रार केली का? तुमच्यामध्ये थोडीशी दम असेल, तुमच्यामध्ये थोडीशी हिंमत असेल तर पोलिसांमध्ये त्याची रीतसर तक्रार केली आहे का? ती तक्रार करायची नाही आणि उठसूट पत्रकार परिषद घ्यायचे, हातात कोरे डॉक्युमेंट घ्यायचे आणि खोटे आरोप करायचे, हे संजय राऊत यांची सवय झालेली आहे. संजय शिरसाट यांच्याबद्दल जे तुम्ही आरोप केले त्याबद्दल निश्चितपणे चौकशी होईल आणि त्याबद्दल गृहमंत्री चौकशी करण्यासाठी सक्षम आहेत. मुख्यमंत्री अतिशय खंबीर आहेत, त्यामुळे तुम्ही मुख्यमंत्र्यांना पंगू म्हणण्याचा अधिकार तुम्हाला नाही. पंगू मुख्यमंत्री कोण होतं हे महाराष्ट्रानं बघितलंय. ज्या वेळेला कोविडच्या काळात लोक मरणासन्न अवस्थेत होते त्यावेळेला पंगू मुख्यमंत्री घरात बसून होते. त्यामुळे तुम्ही देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल पंगू शब्द वापरताना दहा वेळा विचार करा. वाझे काय लादेन आहे का असं म्हणताना वाझेच्या हातून एका उद्योगपतीच्या घराबाहेर बॉम्बस्फोटाची तयारी करणारे मुख्यमंत्री पंगू असतात. जेव्हा कोविडच्या काळात लोक मरत असताना शंभर कोटीची वसुली करायची आणि त्याबद्दल गृह खात्याचा कारभार बघत राहायचा, अशा पद्धतीचा कारभार बघणारे मुख्यमंत्री पंगू असतात. एवढंच नाही तर जेव्हा महाराष्ट्रामध्ये कोविडचा काळ होता तेव्हा खिचडीमध्ये घोटाळा करणारे मुख्यमंत्री पंगू असतात. त्यामुळे कृपया देवेंद्रजींबद्दल बोलताना विचार करा. संजय राऊत घोटाळ्याचे आरोप करतायत, काय हास्यास्पद आहे. ज्या संजय राऊत यांच्यावर स्वतः पत्राचाळीच्या घोटाळ्याचे आरोप झाले, ज्या संजय राऊत यांनी मुंबईतल्या मराठी माणसाला बेघर केलं ते आता अलिबाग येथील जमिनीबद्दल बोलतायत. संजय राऊत, तुम्ही दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना चार बोट तुमच्याकडे आहेत हे ध्यानात ठेवा. अलिबागमध्ये जे काही घोटाळा झाला असेल त्याची निश्चितपणे चौकशी होईल, पण पत्राचाळीच्या घोटाळ्याचं काय करायचंय? पत्राचाळीमध्ये हजारो मराठी माणसं बेघर झाले, त्यांचं काय करायचंय? त्यांची घरं अजूनही पुन्हा मिळाली नाहीत.
संजय राऊत, तुम्ही संजय शिरसाट यांच्यावर आरोप करण्याआधी आपण पत्राचाळीच्या घोटाळ्यातल्या आरोपाबद्दल उत्तर देणार आहात का? पत्राचाळीमध्ये ज्या पद्धतीनं मराठी माणसाला बेघर केलं, ज्या पद्धतीनं मराठी माणसाला घराच्या बाहेर हाकलून दिलं आणि ज्या पद्धतीनं करोडो रुपयाचे व्यवहार तुम्ही पत्राचाळीमध्ये गेले, त्याबद्दल तुमची भूमिका काय? आधी पत्राचाळीच्या घोटाळ्याचं उत्तर द्या. संजय शिरसाट यांच्याबद्दल चौकशी होईल, त्याबद्दलचं सरकार सक्षम आहे, त्याबद्दल गृहमंत्री सक्षम आहेत, त्याबद्दल मुख्यमंत्री Devendra Fadnavis योग्य ते निर्णय घेतील, याच्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. परंतु कोविडच्या काळामध्ये घोटाळा करायचे, पत्राचाळीच्या मध्ये घोटाळे करायचे आणि दुसऱ्यावर उठसूट आरोप करायचे, हे धंदे आता संजय राऊत यांनी बंद केले पाहिजे. संजय राऊत यांनी आणखी एक आरोप केला की संजय राऊत यांना गेल्या काही दिवसांपासून इथल्या व्यवस्था, इथल्या संस्था यांना बेकायदेशीर ठरवायचे, इथल्या संस्था मोडीत काढण्याचा प्रयत्न सातत्यानं संजय राऊत यांनी केलाय. काल राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर आरोप केल्यानंतर आज संजय राऊत जे काँग्रेसचे प्रवक्ते झालेत ते पुन्हा एकदा तीच भाषा बोलतायत. संजय राऊत यांचं काय झालं, यांचा इथल्या निवडणूक आयोगावर विश्वास नाहीये, यांचा इथल्या न्यायपालिकावर विश्वास नाहीये. जेव्हा न्यायालय यांच्या बाजूने निर्णय देतो तेव्हा न्यायव्यवस्था बरोबर असते. जेव्हा एखादं कोर्ट भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं किंवा सत्य आहे ते सांगतं तेव्हा यांना कोर्टाबद्दल शंका येतं. ईडी एखादी कारवाई करतं, लगेच ईडी बद्दल यांना शंका येते. लोकसभेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला महाराष्ट्रात चांगल्या मत चांगली मतं मिळाली तेव्हा निवडणूक आयोग योग्य असतं, परंतु विधानसभेला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात यश मिळालं तेव्हा मात्र निवडणूक आयोग अयोग्य असतं. इथली इथला निवडणूक आयोग अयोग्य, इथली लोकशाही अयोग्य, इथली न्यायपालिका अयोग्य, इथली ईडी अयोग्य, इथली सीबीआय अयोग्य. कदाचित उद्या संजय राऊत म्हणतील की इथले एकशे चाळीस कोटी नागरिक देखील अयोग्य आहेत, इथले एकशे चाळीस कोटी नागरिक देखील त्यांच्यावर देखील आमचा विश्वास नाहीये. कारण एका बाजूला ईडीवर विश्वास ठेवायचा नाही, उद्या म्हणतील आमच्या एकशे चाळीस कोटी लोकांवर देखील विश्वास नाहीये. संजय राऊत किती दिवस लोकांना मूर्ख बनणार आहेत, किती दिवस लोकांना वेड्यात काढणार आहेत? हे लोकांना वेड्यात काढण्याचे धंदे सोडून द्या. एका बाजूला न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही म्हणायचं, उद्या एकशे चाळीस कोटी नागरिकांवर देखील विश्वास नाही म्हणण्यासाठी तुम्ही मागे पुढे पाहणार नाहीत. संजय राऊत यांनी आणखी एक टीका केली आहे की राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक करताना मोठा रोल केला. अहो, काल संजय राऊत तुम्ही राज्यपालांचं कौतुक करत होतात की महाराष्ट्राचे राज्यपाल दिल्लीमध्ये उपराष्ट्रपती होत आहेत, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. आणि लगेच काल राहुल गांधी बद्दल तुम्ही भेटलात, राहुल गांधी बरोबर बैठक केली आणि लगेच तुमची भाषा बदलली. काल राज्यपालांचं कौतुक आणि आज मात्र टीका.
किती राहुल गांधींच्या तोंडातून बोलत राहणार आहेत, किती राहुल गांधींच्या माध्यमातून बोलत राहणार आहेत, किती राहुल गांधी यांची उचलेगिरी करणार आहेत, हे संजय राऊत यांनी लक्षात घ्यावं. कारण ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या प्रवक्त्याची भाषा असते, ज्या पद्धतीनं राहुल गांधींच्या प्रवक्त्याची भाषा असते, त्याच पद्धतीनं संजय राऊत यांचं वक्तव्य येत आहे. त्यामुळं मला वाटतं संजय राऊत यांनी अशा पद्धतीचे आरोप करणं, निवडणूक आयोगावर शंका घेणं, न्यायपालिकेवर शंका घेणं, हे सगळं तातडीनं थांबवलं पाहिजे. राऊतांच्या या सगळ्या आरोपाबद्दल आणि राऊतांच्या सगळ्या या कारभाराबद्दल सातत्यानं भारतीय जनता पार्टीने वेळोवेळी आपले मुद्दे मांडलेले आहेत, परंतु राऊत त्याला उत्तर द्यायला तयार नाहीत. संजय राऊत यांची वैचारिक सुनता याच्या आधीच झालेली आहे. संजय राऊत यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्ववादी विचार आधीच सोडलेले आहेत आणि आता काँग्रेसची तळी उचलण्याचं काम ते करतायत. मला वाटतं संजय राऊत यांनी आधी या सगळ्या प्रश्नाची उत्तरं द्यावीत आणि त्यानंतर इतर आरोप करावेत. धन्यवाद.
नवनाथजी, एक प्रश्न आहे का? तुम्ही आव्हान केलं होतं संजय राऊतांना, काही स्वीकारलं किंवा काही माहिती त्यांच्याकडून?
माझं तुमच्या माध्यमातून सगळ्या पत्रकार मित्रांना देखील विनंती आहे की संजय राऊत यांनी माझी सुनता झाली का असा प्रश्न विचारला होता, परंतु त्याचं उत्तर अजून देखील संजय राऊत द्यायला तयार नाहीत. एक तर संजय राऊत पळपुटे असतील, खरंच ते पळपुटे आहेत, कारण त्यांना कुठलेही आव्हान स्वीकारायचं नसतं. फरक फक्त आरोप करायचा आणि पळून जायचं ही संजय राऊत यांची सातत्यानं भूमिका राहिलेली आहे. संजय राऊत यांनी आजपर्यंत जेवढे आरोप केले त्याबद्दलचे एक तरी पुरावे दिलेत का? एका तरी प्रकरणात संजय राऊत कोर्टामध्ये गेलेत का? एक तरी प्रकरण कोर्टात जाऊन त्यांनी मार्गी लावलेले का? एका तरी भ्रष्टाचाराच्या प्रकरणात किंवा एका तरी संजय राऊत यांनी केलेल्या आरोपात संजय राऊत यांनी शेवटपर्यंत ते नेलं असं एक प्रकरण मला संजय राऊतांनी सांगावं की मी हे प्रकरण सुरुवातीपासून लावून धरलं आणि ते धसास नेलं, तडीस नेलं. एकही करत नाही. फक्त हिट अँड रन, धडक मारायची आणि पळून जायचं. आपल्यावर आपल्या अंगावर आलं की पळ काढायचा ही संजय राऊत यांची परंपरा राहिलेली आहे आणि त्याच परंपरेची पाईक होण्याचा प्रयत्न संजय राऊत या माध्यमातून करतायत. माझी सुनता झाली का असा प्रश्न विचारणाऱ्या संजय राऊत यांना मी प्रतिप्रश्न केला की चला आपण दोघेही वैद्यकीय तपासणी करू, परंतु अजून तरी त्यांनी ते माझं आव्हान स्वीकारलेलं नाही. माझी आपल्या माध्यमातून राऊतांना विनंती आहे की हिंमत असेल ना, दम असेल ना, तर ते आव्हान स्वीकारा.
दोन दिवस वाट बघणार असं तुम्ही म्हणाले होते का?
निश्चितपणे मी पाऊस आहे, अजून दोन दिवस संजय राऊत यांची वाट बघेल. नाही जर त्यांनी आव्हान स्वीकारलं तर मी स्वतः संजय राऊत यांना विनंती करेल की एकदा आपण दोघं जण हॉस्पिटलला जाऊ, चांगल्या हॉस्पिटलमध्ये, तुम्ही सांगाल त्या हॉस्पिटलमध्ये, सांगाल तिथं आपण टेस्ट करून घेऊ. मला खात्री आहे संजय राऊत त्याची तयारी करणार आहेत, कारण त्यांची वैचारिक सुनता झालेली आहे, त्याचबरोबर प्रत्यक्ष देखील सुनता झालेली असणार, त्यामुळं त्यावरून देखील ते पळ काढणार. मी अजून दोन दिवसाचा मुदत त्यांना देतो आणि प्रत्यक्ष संजय राऊत यांना भेटायला मी जाणार आहे.
धन्यवाद.